तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि आज आहे आमच्याकडे पित्र. तर आमचे पित्र हे द्वादशीला असतात, म्हणजे एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिल्यापासूनच आपण ब्राह्मणांना विचारून आपले पित्र हे घालत असतो. तर आज आमच्याकडे पित्र आहे, त्यांना माझा सुरू आहे इकडे स्वयंपाक. तर बघा, आमच्या आई आहे, आईच्या जे काका आहेत तर ते वारल्यानंतर आजच त्यांचं दावयाचा कार्यक्रम होता. तर आई तिकडे गेल्या, तर म्हणून काही जास्त मंडळी आम्ही जेवायला सांगितले नाही. घरच्या घरीच फक्त आपला पूर्वजनांचा जो पितर असतो त्यांना आज आपल्याकडे श्राद्ध म्हणून जेवायला बोलवत असतात. तर तेच फक्त पातर या ठिकाणी पुंजायचं आहे आणि तो स्वयंपाक माझा सुरू आहे. तर ही जी पातोड्या बनवणं इकडे सुरू आहेत, कारण पूर्णच रेसिपी काही मी सांगू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आज जो आमच्याकडे पित्र आहे तर त्याचाच व्हिडिओ मी टाकला होता. तर बघा, ह्या बेसनाच्या पातोड्या बनवायच्या तर खूप सोप्या पद्धतीने बनवायला खूप सोप्या आहेत, पण खायला खूप सुंदर आहेत. तर याच्यासाठी लसूण आणि जिरं ठेचून म्हणजे असं बारीक करून घ्यायचं आणि तेल वगैरे टाकायचं, जिरं टाकायचं, थोडंसं मीठ, तिखट, हळद टाकायची आणि असं हटून घ्यायचं. त्याच्यात टाकायचं थोडंसं कोथिंबीर आणि आपल्या एका जो ताट आहे तर त्याला तेल आणि पाणी लावून थोडा वेळ असं पसरून द्यायचं आणि 5च मिनटात खूप छान प्रकारे अशा पातोड्या आपल्या बनतात. आणि या पितरासाठी पातोड्याचं खूप असं महत्त्व आहे, त्याच्यासाठी आमटीसुद्धा बनवायची. तर असा माझा छान प्रकारे स्वयंपाक सुरू आहे. तर आता पातोड्यासुद्धा बनवून झाला आणि आता मला भिजवायचं आहे भज्याचं. तर त्याच्यात घेतलं आहे मी थोडंसं मिरच्याच बारीक करून घेतल्या आणि टाकलं आहे त्याच्यातलं लसूण, कांदा, कोथिंबीर, थोडंसं ओवा आणि मीठ. तर अशा प्रकारे याच्यात म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की भज्यासाठी काय साहित्य लागतं, तर ते घेऊन असं भिजवत आहे. 10 मिनटं अगोदर जर भिजून घेतलं तर खूप छान प्रकारे असे आपले भजे बनतात. तर म्हणून असा छान प्रकारे स्वयंपाक इकडे माझा सुरू आहे आणि हे भज्याचंच भिजून सुरू होतं. तर त्याच्यासाठी मिरच्या बारीक करून घेतल्या आहे, काही तिखट वगैरे काही टाकलं नाही, हळदसुद्धा टाकली नाही, थोडासा ओवा, सोडा पण टाकला. तर अशा प्रकारे हे म्हटलं बेसनाचं भिजून ठेवा, कारण 10 मिनटं भिजून ठेवल्यानंतर खूप छान प्रकारे असे भजे येतील.
तर तेच माझी तयारी इकडे सुरू आहे ना. आता वड्याचं खूप महत्त्व ज्या आपल्या आज पित्रासाठी आहे, तर ते वड्याची डाळ पण मी सकाळीच भिजू घातली होती आणि लवकरच आपल्याला पित्राचा स्वयंपाक आज बनवायचा आहे आणि 12:30 वाजताच पित्तरसुद्धा जेवून आपला गेला पाहिजे. तर अशाच पद्धतीने माझा इकडे स्वयंपाक सुरू आहे. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर थोडाफार चहा घ्या घ्या म्हटलं. तर अशा प्रकारे पटापटा स्वयंपाकाची तयारी माझी सुरू होती, कारण आज एकटीला स्वयंपाक करायचा होता न खरोखर आज काही आम्ही बाहेरचे कोणी मंडळी काही जेवायला सांगितले नव्हते, कारण थोडासा दुःखाचा प्रसंगसुद्धा आल्यामुळं कसं की चांगलं वाटत नाही. आणि आई तिकडे गेल्या होत्या त्यांच्या काकाचं हे असल्यामुळे, दहावीचा कार्यक्रम आज होता, तर त्या कालच गेल्या होत्या. तर म्हणून माझी इकडे स्वयंपाकाची गडबड.
बाबाला पण आज जो श्रद्धा आपल्याला जेवू घालायचा होता त्याचा उपवास होता आणि माझा होता नेहमीचा गुरुवार, त्यामुळे ठेवला आहे थोडासा चहा. जे आपल्याला मोहाचे पानं आज लागतात पूर्वजांना जेवू घालण्यासाठी, तर ते पानं पण घरी आणले होते आणि त्याचे आता पत्तरवाळ्या शिवायचे आहे. काय महत्त्व आहे तर ते व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल.
गडबड आणि मला थोडा उपवास होता म्हणून चहा वगैरे ठेवला आणि बाबाचं सुरू आहे इकडे पातरवाळी बनवणं. तर खरोखरच खूप महत्त्व या पात्राचं आहे की आज जो आपल्याकडे पित्रासाठी जो नैवेद्य आज आपल्याला दाखवायचा आहे, तर त्यासाठी मोहाचे पानच आपल्याला घ्यायचे आहे आणि मोहाच्या पानाचीच पत्तरवाळी ही बनवायची असती. तर खरोखरच पूर्वीपासूनच ही प्रथा आलेली आहे. तर गरुड पुराणात नक्की सांगतात की आपण जर समजा ताटात हा नैवेद्य दाखवला किंवा दुसऱ्या पात्रावर दाखवला तर तो त्यांच्यापर्यंत पोचत नाही. म्हणून मोहाच्या पत्तरवाळीचं खूप सारं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे की पित्राच्या दिवशी मोहाच्याच पानाची पत्तरवाळी आणि मोहाच्याच पानाचं द्रोण करून जे आपल्याला आज त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे तर तोच या ठिकाणी पावत असतो. म्हणून आता कसं की भरपूरच मंडळी काय करतात की पत्रवाळी घेतात, तर ते काही चुकीचं आहे. तर म्हणून मोहाचे पानं आणायचंसुद्धा खूप लोकांना असा कंटाळा येतो, परंतु आपले आज पित्र असतात तर पित्राच्या दिवशी नक्कीच आमच्या खेडेगावात तरी मोहाचे पानं हे भेटतात. तर म्हणून असे मोहाचे पानं आपल्याला आणून त्याची पत्रवाळी शिवूनच नैवेद्य हा याच पानावर किंवा याच पत्रवाळी आपल्याला दाखवायचा आहे. आणि हे बघा आता माझा पूर्ण स्वयंपाकसुद्धा तयार आहे. तर म्हणून आता आपल्याला या ठिकाणी नैवेद्य वगैरे दाखवायचा. तर तीच तयारी माझी सुरू होती की पटापटा पटापटा आवरून 12:30 वाजताच आपला पित्तर हा जेवून गेला पाहिजेत आणि जी वेळ आहे ठराविक वेळ, त्याच वेळेमध्ये माझा स्वयंपाक झाला पाहिजे. तर म्हणून वेळेच्या आत या ठिकाणी स्वयंपाक करून आता सुरू आहे इकडे नैवेद्य दाखवणं. तर बाबा म्हणत होते की माझ्याच हाताने हा नैवेद्य दाखवावा लागतात, कारण बाबाचा हा पित्तर होता, श्राद्ध होतं, म्हणून तिकडे ते वाढत होते आणि मी पूर्ण स्वयंपाक तिथे ठेवून दिला होता. तर अशा पद्धतीने बाबांचा नातूच या ठिकाणी पित्तर आहे. तर पूर्ण नैवेद्य दाखवला, त्यांना पाणी वगैरे अर्पण केलं, बाबांनी दर्शनसुद्धा घेतलं आणि वरती गेले मी गच्चीवर. तेव्हा बघा असा कावळ्यांना जो हा नैवेद्यसुद्धा आज ठेवावा लागतो, याचासुद्धा खूप महत्त्व आहे की वरती जाऊन हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे कावळ्यांसाठी. तर कावळा येऊन हा नैवेद्य खाऊन तृप्त झाला पाहिजे आणि आपल्याला चांगला आशीर्वाद या ठिकाणी आपल्या पूर्वजांना दिला पाहिजे. तर म्हणून असा छान प्रकारे आज मी पित्राचा स्वयंपाक केला आणि आज हाच ब्लॉग मी टाकला आहे. तर खरोखर मंडळी, पूर्वीपासूनच आपण हे जे पित्र असतात तर हे घातले पाहिजेत आणि पूर्वजांना आपल्या नक्कीच जेवून घातलं पाहिजे, त्यांना तृप्त करून पाठवलं पाहिजे, कारण की आपल्याला जो पितृदोष आहे तो लागत नाही. तर अशा प्रकारे स्वयंपाक करून हा पूर्ण नैवेद्य या ठिकाणी अर्पण केला आहे. आणि खरोखरच हा जो नैवेद्य आहे तर आपण संध्याकाळी गाईलासुद्धा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आता हा नैवेद्य अर्पण झाल्यानंतर ते बघा आता मी एका हा जे टोपला आहे तर त्या टोपल्यात पूर्ण नैवेद्य काढत आहे, कारण की पत्रवाळी सोबत आपण गाईला चारू शकत नाही. तर म्हणून ही पात्रवाळी नदीत सोडून द्यायची. आणि हा जो नैवेद्य आहे तर आता आमच्या घरची गायसुद्धा ठीक झाली आहे, तर तिला आम्ही पूर्ण हा नैवेद्य आता आजच अर्पण करणार आहे ना. आपण ज्या दिवशी श्राद्ध घातलं, पित्तर घातला, त्या दिवशी आपल्याला हा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे, दुसऱ्या दिवशी नाही. तर हे सुद्धा आपण लक्ष ठेवायचं. तर जशी पद्धत आमची पहिली आहे त्याच पद्धतीने मी हे केलं आणि असा आजचा हा व्हिडिओ मी टाकला होता. तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.